तुम्हारे जय शिवराय मागील सात आठ महिन्यापासनं संघर्ष मनोज जारांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो गरज गरजवाड्याचा मराठ्यांचा लढा चालू आहे तो लढा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे वारंवार उपोषण करून दौरे करून दादांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे अशा अवस्थेत पण दादांनी चार जून ला उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे म्हणून आम्ही तुळजापूर ते अकलकोट श्री स्वामी महाराजांनी प्रार्थना करणार आहोत साकडं घालणार आहोत की दादांच्या अशा परिस्थिती उपोषण करू नये किंवा सरकारनं त्यांच्यावर वेळ आणून नये सरकारला सद सर, सद्बुद्धी द्यावी व आरक्षणाचा गरजवंत मराठ्याचा लढा कायमस्वरूपी मार्गी लावा यासाठी तुळजापूर ते अक्कलकोट आम्ही पदयात्रा काढून श्री स्वामी समर्थ महाराजच्या साकडं घालणार आहोत जय शिवराय जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे कि माननीय मनोज दादा जरंगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे तरी देखील दादा चार जून रोजी आमरण उपोषणास बसणार आहेत आणि दादांनी उपोषणास नये किंवा दादा उपोषणास बसण्याआधी राज्य सरकारने सगळे स्वयंची अंमलबजावणी करावी व दादांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात आणि त्यांना सद्बुद्धी द्यावी त्यासाठी आम्ही तुळजापूरचे ते अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना साखळ्या घालण्यासाठी आम्ही पायी जात आहोत